पटसंख्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आंदोलन करताय, शेवटच्या वर्गाची पटसंख्या ग्राह्य धरावी. आपण शासन निर्णय, मंत्रिमंडळ निर्णय केलाय की शेवटची वर्गाची पटसंख्या धरून त्यांना अनुदान द्या. तर मंत्री महोदयाला माझी या निमित्ताने विनंती आहे की ज्या वर्षी ती पट असेल त्यांच्याकडं त्या वर्षापासून अनुदान द्या, मागचं देऊ नका. पण जिथं गेल्या वर्षी पट असेल तिथून द्या, या वर्षी पट असेल तर इथून द्या, पण शेवटची वर्गाची पटसंख्या ग्राह्य धरून आपण त्यांना अनुदान द्यावं. आणि त्रुटी पूर्तता केलेला जो एक टप्पा राहिलेला होता तो त्यांचा राहिलेला टप्पा द्यावा. आणि जे वीस टक्के अनुदान घेतायत, चाळीस टक्के घेतायत, साठ टक्के घेतायत, त्यांना वीसचा अधिकचा टप्पा देऊन त्यांना पुढील तरतूद करावी अशी सुद्धा मागणी आम्ही यापूर्वी सुद्धा आपल्याकडे केलेली आहे. कदाचित या पूर्व मागण्यामध्ये त्याची घोषणा आपल्याकडून होणं अपेक्षित आहे, तेही व्हावी यासाठी आम्ही आतुर आहोत आपलं स्वागत करण्यासाठी. तेव्हा निश्चितपणाने त्याही बाबतीतल्या आपल्याकडून आम्हाला शब्द मिळेल असा आशावाद या निमित्तानं वाटतो सभापती महोदय. निश्चितपणानं सभापती महोदय, बळीराजाचा विचार.